Audio Jungle. Audio Jungle.
बेळगाव येथील सुप्रसिद्ध श्री गणेश मूर्तींचे भव्य प्रदर्शन व विक्रीला सुरुवात. आपण पाहतात Neta Nagari News channel. Neta Nagari News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण जर आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक व बेल आयकॉनला क्लिक करा. नांदेड दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बेळगाव येथील सुप्रसिद्ध लाल मातीच्या श्री गणेश मूर्त्या विक्रीसाठी तयार करण्यात आल्या आहेत. अष्टविनायक नगर, कॅनल रोड, नांदेड येथील स्वानंद स्वदेशी भांडार अष्टविनायक अपार्टमेंटमध्ये श्री गणेश मूर्त्यांचे भव्य प्रदर्शनही लावण्यात आले आहे. या मूर्त्या पर्यावरणासाठी पूरक असून लगेच ते पाण्यात विरघळतात. तेव्हा श्री गणेश भक्तांनी या प्रदर्शनाचा लाभ घेऊन गणेश मूर्ती विकत घेण्याचे आवाहन राजेश देवनीकर यांनी केले आहे.
नमस्कार. आमच्या भांडारात जे मूर्ती उपलब्ध आहेत हे बेळगावहून आलेले आहेत. हे शास्त्रोक्त मूर्ती आहेत. ह्या पाण्यामध्ये पूर्णपणे विसर्जित होतात आणि अनंत चतुर्दशीला याचं पूर्ण विसर्जन होते. तर ह्याला शासनाने पण ह्याच मूर्ती स्थापन करावा असं शासनाचा आग्रह आहे. हे सगळ्यासाठी आमच्या भांडारामध्ये उपलब्ध आहे लाल मातीची मूर्ती. सुरू करायचं? मागील 5 वर्षापासून बेळगाव येथील सुप्रसिद्ध लाल मातीचे गणेश मूर्ती जे पर्यावरणपूरक आहेत, शास्त्रोक्त आहेत, आपल्या भांडारामध्ये उपलब्ध आहेत. आपल्याला निसर्गस्नेही हा उत्सव साजरा करायचा असेल तर आपल्याला बेळगावचे जे हे लाल मातीचे मूर्ती आपल्या घरी बसून हा उत्सव साजरा करावा.